उद्या आपण महसूल विभागामध्ये
सांगलीमध्ये महसूल अधिकारी आणि कर्मचारी प्रशिक्षण शिबिर पार पडतंय. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रशिक्षण शिबिराला सुरुवात झाली.
कार्य काम करायचं आहे. भविष्यामध्ये तेच काम करायचं. सांगतो की केली परमिशनचे जे नियम आहे भागातल्या
सर्वसामान्यांना सेवा देण्याची कार्यपद्धतीमध्ये सुधारणा व्हावी यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. दिंडोरीच्या ग्रामीण भागातील आरोग्य केंद्रामध्ये उपचाराअभावी एकाचा मृत्यू झाल्यानंतर ग्रामस्थ संतापले होते. वरखेड ग्रामस्थांनी आरोग्य केंद्राला घेराव घातला. तसंच सरपंचांनी या आरोग्य केंद्राला टाळं ठोकलंय. दरम्यान या ठिकाणी कायमस्वरूपी आरोग्य अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी केली जाते. सांगलीच्या मिरज तालुक्यातील सोनी इथं दोन शेळ्यांनी सोन्याचे दागिने गिळले. त्यांच्यावर यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करत शेळीच्या पोटातून चाळीस हजार किमतीचे सोन्याचे कर्णवेल काढण्यात आलेले आहेत. या शेळींनी ताटातील पाणी पिताना ताटामध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने सुद्धा गिळले होते. मनमाडमध्ये रात्री झालेल्या धुवांधार पावसामुळे रेल्वे स्टेशनच्या सर्वच प्लॅटफॉर्मवरील छतांना गळती लागलेली आहे. त्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल झालेले आहेत. फलाटावर प्रवाशांना उभं राहणं सुद्धा कठीण झालं. यावेळी अवकाळी पावसामध्ये परिस्थिती जर ही असेल तर पुढल्या पावसाळ्यात नेमकं काय होईल असाच प्रश्न आता उपस्थित केला जातोय. येवल्यामध्ये माजी मंत्री छगन भुजबळ यांचे बॅनर झळकलेले आहेत. भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा स्थान देण्यात आलेलं आहे अशी बातमी समोर येताच भुजबळ समर्थकांमध्ये सध्या उत्साह पाहायला मिळतोय. समर्थकांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकून आनंद व्यक्त केलाय. देशामध्ये यंदा तांदळाचं विक्रमी उत्पादन झालंय. तांदळाचं बारा कोटी टन उत्पादन झालेलं आहे. तर उन्हाळी पिकाचा यामध्ये समावेश केल्यास एकूण उत्पादन तेरा कोटी टन असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. तसंच तांदळाला दरही चांगला मिळतोय. मुंबईमध्ये विशेष नोंदणी कर क्रमांकाची मागणी करण्यात आलेली आहे आणि ती आता वाढलेली सुद्धा आहे. या विशेष क्रमांकासाठी वाहन चालक मोठी रक्कम द्यायला सुद्धा तयार आहेत. यंदा बत्तीस हजार फॅन्सी नंबर प्लेटची विक्री झालेली आहे. त्यामुळे आरटीओनं चौदा कोटी कमावलेले आहेत. संभाजीनगरमधील पैठणमध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं हाहाकार माजवला. वादळी वाऱ्यामुळे झाडांची पडझड झालेली आहे. तर पावसामुळे वीज पुरवठा खंडित झाला. त्यामुळे विजेअभावी नागरिकांचे प्रचंड हाल झाले. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये वडजी गावामध्ये एका पासष्ट वर्षांच्या शेतकऱ्यानं गळफास लावून आत्महत्या केली. कर्जबाजारीपणामुळे त्यानं हे पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला असून पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. अमरनाथमधील भास्कर नगर परिसरामध्ये एका हॉटेलच्या चालकाला बेदम मारहाण करण्यात आली. हॉटेलमधील चिमणीच्या वादातून शेजाऱ्यांना चालकाला मारहाण केली. या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि एकाला अटक करण्यात आली आहे. नाशिकमध्ये गेल्या आठवड्यामध्ये पावसानं थैमान घातलेलं होतं. या पावसामुळे कांदा भिजला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र पाण्याची समस्या सुटायला काही प्रमाणात दिलासाही मिळालाय. पुण्याच्या शिरूरमध्ये पाबळ परिसराला ढगफुटी सदृश पावसानं झोडपून काढलं. या ढगफुटी सदृश पावसामुळे ओढ्या नाल्यांना पूर आलेला आहे. शेतमालांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि त्यामुळे आता शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे. आपल्या देशाच्या सैन्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं म्हणजे सैन्यावर अविश्वास दाखवण्यासारखं आहे अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राहुल गांधींवर केली. दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांच्या मृत्यूचा हिशेब राहुल गांधींनी पाकिस्तानकडे मागावा असंही शिंदे म्हणाले.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवायच्या की नाहीत हे अद्याप ठरवलेलं नसल्याची माहिती स्वराज्य पक्षाचे छत्रपती संभाजीराजे यांनी सांगितलेलं आहे. अनेक फटके बसलेले आहेत, त्यातून बाहेर पडणं अवघड असल्याचंही त्यांनी म्हटलंय. स्वराज्य पक्षाकडून ज्या चुका झालेल्या आहेत त्या दुरुस्त करू आणि लोकांपर्यंत जाऊ असं ते म्हणाले. वन नेशन वन इलेक्शन व्हावं ही शिवसेनेची आधीपासूनची भूमिका असल्याचं पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. वन नेशन वन इलेक्शनमुळे देशाचा पैसा आणि वेळ वाचणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. वन नेशन वन इलेक्शनसाठी केंद्रीय समिती प्रत्येक राज्यामध्ये जाऊन राजकीय पक्षांची मतं जाणून घेत आहे. विधिमंडळ सरकारवर अंकुश ठेवण्यासाठी असून समित्यांचे महत्त्व समजून घ्या असा कानमंत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आमदारांना दिलेला आहे. काही आमदारांनी समित्यांचा दुरुपयोग करून अनेक चुकीच्या मागण्या केल्या असून समित्या रद्द करण्याची मागणी सुद्धा करण्यात आल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. राज्यस्तरीय बँकर समितीच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बँकांना फटकारलंय. शेतकऱ्यांकडे सी बिल मागू नका हे वारंवार सांगितलेलं आहे, त्यावर तोडगा काढा असा सूचना सुद्धा फडणवीसांनी केलेल्या आहेत. जर कोणती बँक सी बिल मागत असेल तर त्या शाखेवर कारवाई केली जाईल असा इशारा सुद्धा फडणवीसांनी दिलाय. बीडच्या गुंडगिरीवरून नाना पटोले यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. जेव्हापासून अजित पवार पुणे आणि बीडचे पालकमंत्री झाले तेव्हापासून दोन्ही जिल्ह्यांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे अशी टीका सुद्धा पटोले यांनी केली आहे. सध्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये माफिया राज सुरू असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नानंतर बच्चू कडू शिक्षकांच्या प्रश्नांसाठी आता आक्रमक झाले. गुरुकुंज मोझरी बच्चू कडू यांनी मोठं आंदोलन केलेलं आहे. शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये कडू यांनी सरकारच्या जी आरची होळी केली आहे. जाचकटी असणारा जी आर रद्द करावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. महाडच्या सभेमध्ये खासदार सुनील तटकरे यांनी भरत गोगावले यांच्या नॅपकिन वापराची नक्कल केली आहे. त्यांच्या नॅपकिन हाताळण्याची ॲक्शन करत सुनील तटकरे यांनी आपलं भाषण संपवलं. यावेळी उपस्थितांमध्ये एकच हसा हशा पिकला. पुणे काँग्रेसमध्ये राजकीय भूकंप पाहायला मिळतोय. काँग्रेसच्या महिला उपाध्यक्ष संगीता तिवारी नाराज असून पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आपण ब्राह्मण असल्यामुळे आपल्याला त्रास दिला जातोय असा गंभीर आरोप संगीता तिवारी यांनी केलेला आहे. आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंग यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची सदिच्छा भेट घेतली. आदित्य ठाकरे, अनिल देसाई यावेळी उपस्थित होते. नांदेडमध्ये मटका किंग म्हणून प्रसिद्ध असलेल्या अनवर अली खान याचा आमदार प्रताप पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. या प्रवेशानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं अजित पवारांवर जोरदार निशाणा साधला. अजित पवारांच्या कथनी आणि करणीमध्ये फरक असल्याचं या पक्षानं म्हटलेलं आहे. नांदेडच्या एका मटका किंगला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश देण्यावर भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली. अजित पवार यांचा दोष नसून स्थानिक नेतृत्वाची चूक असल्याचं ते म्हणाले. अजित पवारांनी स्थानिक नेतृत्वाची कानउघडणी करावी असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकावर प्रतिक्रिया देताना पुण्याचे शिवसैनिक नेते वसंत मोरे यांनी हे पुस्तक देव्हाऱ्यात ठेवून पुजलेलं आहे. शिवसैनिक म्हणून आम्ही हे पुस्तक वाचणारच, मात्र भाजपच्या लोकांनाही हे पुस्तक त्यांनी वाचावं असं मोरे यांनी म्हटलेलं आहे. तसंच या पुस्तकावरून टीका करणाऱ्या भाजप नेत्यांनाही मोरेंनी सुनावलंय. दिवंगत माजी आमदार गणपतराव देशमुख यांचं स्मारक विधिमंडळाच्या परिसरात करावं अशी मागणी त्यांचे नातू आणि सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे केली आहे. दरम्यान नार्वेकरांनी पुढील पिढीला प्रेरणा देणारं स्मारक करण्यासंदर्भात सकारात्मकता दर्शवली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नागपूर महापालिकेमध्ये कामाचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. नाग नदी, पोहरा नदी पुनरुज्जीवन करण्यासंदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नितीन राऊत सुद्धा उपस्थित होते. नाशिकच्या भोसला महाविद्यालयामध्ये दहा दिवसामध्ये शिक्षा वर्ग आयोजित करण्यात आलेला आहे. राष्ट्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत हे या शिक्षा वर्गाला मार्गदर्शन करणार आहेत. तसंच स्वयंसेवकांना सरसंघचालकांसोबत संवाद साधण्याची संधी सुद्धा मिळणार आहे. जगभरातील निर्वासितांना भारतामध्ये आश्रय का द्यायचा, भारत काही धर्मशाळा आहे का, असं मत सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केलंय. एका निर्वासिताच्या जीवाला श्रीलंकेमध्ये धोका आहे, त्यामुळे त्याला भारतामध्ये राहण्याची परवानगी देण्याची मागणी करण्यात आली आहे. तुमच्या देशात धोका असेल तर दुसऱ्या देशात जा, असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. नवी मुंबईच्या बेलापूरमधील उड्डाणपुलाखालील बेघरांनी मोठ्या प्रमाणात बस्तान मांडलेला आहे. दरम्यान मनपाच्या अतिक्रमण विभागानं बस्तान मांडून बसलेल्या बेघरांना कारवाई करत झोपड्या जमीनदोस्त केल्या आहेत. पुण्यामधील स्थानिक कार्यकर्ते अमोल परदेशी यांनी आमदार माधुरी मिसाळ यांच्या कार्यालयावर भीक मागो आंदोलन केलेलं आहे.
तसं सगळं की बाबा मी काय दंगा करणार नाही आणि लोक बी चार पाच बी नाही आणली, विचारच आली तुमच्या प्रोटेक्शन मध्ये बघा.
अपर इंदिरानगर भागामध्ये कोयता गँगचा धुमाकूळ रोखण्यासाठी या भागामध्ये सीसीटीव्ही बसवावेत अशी मागणी कार्यकर्त्यांना केलेली आहे.
अरे सरकारच्या नावानं दे ग माये, हे गोरगरीब लोकांच्या माया लेकरांच्या साठी पैसे दे ग माये.
गुंडांच्या टोळ्या वर्चस्ववादातून वारंवार गाड्यांची तोडफोड करत असतात, त्यामुळे सीसीटीव्ही लावण्याची मागणी केली जाते. भंडारा जिल्ह्याच्या तुमसरमध्ये विविध योजनांचा निधी हा रखडलेला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना तसंच इतर धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोनस द्यावा या मागण्यांसाठी महाविकास आघाडीनं आंदोलन केले. लवकरच निधी उपलब्ध करून लाभार्थ्यांना तो दिला जावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशाराच आंदोलकांनी दिलाय. नवापूर तालुक्यामध्ये अनेक वर्षांपासून ग्रामस्थ पर्यायी पुलाची मागणी करत आहेत. पावसानंतर नदीला पूल पूर आल्यानंतर गावाचा संपर्क वारंवार तुटतो आणि त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन पूल बांधावा अशी मागणी केली जाते. रायगडच्या महाडमधील अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरणामध्ये ग्रामस्थ आक्रमक झालेत. चार दिवसांपूर्वी एमआयडीसी परिसरामध्ये चार वर्षांच्या मुलीवर बलात्कार झाला होता. खाऊला पैसे देतो या बहाण्यानं बोलावून आरोपी विलास हलालकर यानं पीडित अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
राज्य सरकारनं तातडीनं बैठक बोलवावी तसंच कोरोना संदर्भात संपूर्ण माहिती द्यावी अशी मागणी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, हे भीतीचं वातावरण सरकारनं दूर करावं असंही वडेट्टीवार म्हणाले. आदित्य ठाकरे यांनाही कोरोनाबाबतची सत्यता समोर येणं गरजेचं असल्याचं म्हटलेलं आहे. आमचं सरकार असताना आम्ही कोरोनाची सर्व खरी आकडेवारी दिली अशी आठवण सुद्धा आदित्य ठाकरे यांनी करून दिली आहे.